नमस्कार मित्रांनो मित्रांनो दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्यातील जनतेसाठी राज्य शासनातर्फे तीन मोठे निर्णय घेऊन मंजुरी देण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला मोठा निर्णय आहे श्रीराम प्राणप्रतिष्ठा आणि शिवजयंतीनिमित्त पुन्हा एकदा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. बघा, राज्यात बावीस जानेवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळात शंभर रुपयात आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो नेहमीप्रमाणे एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल तसेच चना डाळ, रवा, मैदा आणि पोहा प्रत्येकी अर्धा किलो असा शंभर रुपयात मिळणार आहे. आणि मित्रांनो याचा लाभ राज्यातील बघा एक कोटी अडुसष्ट लाख कुटुंबांना होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मोठा निर्णय आहे, भूमिहीन लाभार्थ्यांना पूर्वी घरकुल बांधकामासाठी जागा खरेदी करण्यास पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात येत होते, तर आता या अनुदानात दुप्पट वाढ करण्यात आली आहे. बघा, भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा खरेदी करण्यास आता एक लाख रुपये अनुदान मिळणार. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सर्वांसाठी घरे या योजनेला अधिक चालना देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. आणि मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत हे अनुदान कसे मिळवायचे या संदर्भात मागे आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरा मोठा निर्णय आहे. बघा, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी करमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्याला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तीन महत्त्वाचे निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासनातर्फे घेण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.